आणि माझ्यासोबत आहेत भाऊसाहेब तोरकड आणि शिक्षक आहेत ते. थोड्या वेळापूर्वी त्यांनी कॉल केला होता की त्यांच्या इथे स्टोर रूम आहे राहत्या घराजवळ आणि त्याच्यामध्ये एक साप आहे. त्यांनी सांगितलं मोठा आहे आणि नाग आहे असं ते म्हटले. जो कोणता साप असेल त्याला आपण सुरक्षित घेऊ ताब्यात, नंतर निसर्गामध्ये सोडून देऊ. परंतु ज्या भागामध्ये आपण आलो मात्र अगदी अकोल्याच्या जवळ आलो आपण विरगावमध्ये, आणि बघू घरामध्ये जो कोणता साप असेल त्याला आपण सुरक्षित घेऊ ताब्यात, नंतर निसर्गामध्ये सोडून देऊ.
दीदी बांधून घे ना त्याला.
जागा व्हायची का?
पाव मागं गेला का ना
सरकला मागे. आता जस्ट आला होता बरं का बाहेर. थांबाल की तुमची ती स्टिक वगैरे हातात घ्या. नाही ना काही आम्हाला भीती वाटते. इथून घ्या ती.
याची अवस्था अवघड आहे तशी.
ओके ओके,
इथे दिसतंय तुम्हाला ही रूम आहे, पुन्हा एकदा घेतोय आपण. आणि गिरणी वगैरे इथे ठेवली आहे सगळं. आणि तुम्हाला या रूमची अवस्था दिसते, अतिशय स्टोर रूमच आहे खऱ्या अर्थाने. आणि इथे सगळं आपण गोण्या या ठिकाणी गोण्या पण ठेवलेल्या आहेत. आणि या ज्या गोण्या ठेवलेल्या आहेत या गोण्यामध्ये पण आपण खाली पाहिलं होतं सगळं उचकापाचकी केली होती सगळं. आणि हे बघत असताना सहज माझ्यासोबत जो गुड्डू आहे त्याचं वरती लक्ष गेले आणि या ठिकाणी तुम्हाला समोर दिसतंय की हा साप इथे वरती जाऊन बसलाय. आणि इथे तुम्हाला दिसतंय आता स्पष्टपणे हा विषारी वर्गामधला साप आहे. आणि तो बाहेर यायचा प्रयत्न करत असताना त्यांनी सांगितलं होतं की बाहेर यायचा त्यांनी प्रयत्न केला होता. आणि इथे तुम्हाला दिसतंय की तो वरती जाऊन बसलाय. आता याला प्रयत्नपूर्वक आपण घेऊ खाली आणि नंतर सुरक्षित ताब्यात घेतल्यावर निसर्गात सोडून देऊ. पण कधी कधी साप मात्र अशी कधी कधी आपली गंमत घेत असतात आणि लपून बसण्याची जागा त्याची पहा. असं राहत्या घरामध्ये जर स्टोर रूम असू द्या किंवा राहत्या घराजवळ अशा रूममध्ये जर साप निघाला तर तिथल्या लोकांची काय अवस्था होईल, ते आपण सुरक्षित घेऊ ताब्यात, नंतर निसर्गात सोडून देऊ. थोडं डिस्टर्ब केलं या ठिकाणी दिसतोय तो.
त्याला हळूहळू आपण घेऊ ताब्यात.
लिकेज आहे काय? मोकळा आहे लिकेज
हा
या खोलीत लावला, या खोलीत.
येऊ का?
हा
सर शेपुटीतच आहे, शेपुटीतच आहे सर.
आणि त्या रूममधून आता पलीकडच्या बाजूला तो आलाय, तर या पलीकडच्या बाजूने आपल्याला त्याला ताब्यामध्ये घ्यावं लागणार आहे. तर आपण घेऊ त्याला व्यवस्थित ताब्यात, परंतु व्हिडिओ बघून मात्र कोणी अशा पद्धतीने साप पकडायचा प्रयत्न मात्र कोणी करायचा नाही.
पकडला. आला का नाही?
आता काय का नाही ना.
जातो तिकडे.
हा.
दिसतंय का तिथे व्हिडिओ? गुटलाय तो कुठेतरी.
इथे दिसतंय बा तुम्हाला की बांबूने लोटल्यावर तर बांबूला तो चावतोय अगदी कडाडून. असं जर एका व्यक्तीने जर केलं तर त्या ठिकाणी काय होईल? त्याच्यामुळे असे अवघड ठिकाणी रेस्क्यू करताना सर्पमित्रांनी काळजी घ्यायला हवी, कारण हा विषारी साप आहे आणि कसाही कोणत्याही दिशेला तो आक्रमण करू शकतो.
आता जास्त आलाय बरं खाली.
दिसतोय थोडंसं तो बाटला पाणी ओलं केलं त्याने.
नाही इकडे तो सोडला ना आतून
हा
हा
तर झाडं नको जायला, झाडं गेला तर त्रास होईल.
हा ना.
गुड्डू धरून ठेव बरं का.
झाडं लावले पण ते अडचणीत व्हायला लागलं आता.
हा हा
कमी आहे थोडं.
शिडी आणू का?
नको ना, शिडी काय त्याला आपण बरोबर टाकू आता.
रिवर्स त्यानं मारलं नाही पाहिजे हातावर.
आता झाला.
गुड्डू सोड, इकडे मी हेड कॅच केलं आहे. हा सोड. हा
गुतलाय तो पका.
गुड्डू काठी लोट बरं त्या बाजून जाऊन. हा लोट.
हम्म.
कुठेतरी गुंतलंय रे.
गुतला तो.
नाही अजून. हा टच कर. हा कर, कर टच, कर टच, कर टच,
निघाला थोडंसं ना.
कर टच. हा येतोय.
आला आला.
हा हा या ठिकाणी तुम्हाला दिसतंय की नाईलाज असतो अशा अवघड परिस्थितीमध्ये आपल्याला हेडकॅच करावं लागलं होतं आणि हेडकॅच करून आपण त्याला आता सुरक्षित घेतोय ताब्यात. हा सोड सोड.
आला बाई.
काय
या ठिकाणी तुम्हाला दिसतंय की आपल्याला नाईलाज हेडकॅच करावं लागलं होतं आणि हेडकॅच करून याला आपण सुरक्षित घेऊ आता ताब्यात आणि ताब्यामध्ये घेतलं होती, पुन्हा निसर्गामध्ये सोडून देऊ. या ठिकाणी तुम्हाला दिसतंय की वरच्या बाजूला असताना अतिशय वेगाने तो चावत होता बांबूला किंवा काठीला आणि आपल्याला सुरक्षितपणे त्याचं हेडकॅच या ठिकाणी करावं लागलं होतं.
आणला.
नाही, बरणीच नाही गरज सर.
नाही का?
बापरे.
त्याच्यामध्ये पाईप आहे, तेवढा काढा.
नाही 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 तेच नाही आणलेलं.
नाही आणलं. इथं आत आहे पा बरणी.
याच्यात इकडं.
नाही नाही आहे, जाऊ दे. द्या आहे ना बरणी ते.
हा दे दे.
या पण बसेल का?
हा बस.
म्हणजे कुठे टाकली का तो? आणि दे.
याला हे का तुझी बाहेर घे तू.
याच्यापेक्षा मोठी होती का तिथे ती? कुठे टाकली पाहिजे?
बाहेर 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 त्याला बाहेर घे त्याला, ऐक माझं.
दिसतंय की आपल्याला नाईलाज असतो या ठिकाणी बरणीचा वापर करावा लागतोय आणि बरणीचा वापर करून याला आपण सुरक्षित घेऊ ताब्यात आणि नंतर निसर्गात सोडून देऊ. पण साप कुठे आणि कसे बसू शकतात हे मात्र या ठिकाणी तुम्हाला दिसतंय, ते कुठेही राहत्या घरामध्ये बसू शकतात.
दीदी पुस्तक परत कसं इकडं काढणार. बरणी बारीक होईन का ना त्या?
चहा प्यायला की तुम्ही मस्तपैकी? हो.
एक मिनिट थांबा.
चहा कसा प्यायचा सांगा.
थांबा म्हणताय ते.
झाला गेला मस्त आता.
झाकण कुठे?
झाकण ठीक आहे त्यांच्याकडे. झाकण पक्क लावा बरं का.
मग ते काही.
हेड बाय. हेड आहे खाली.
हे बाहेर निघायच्या.
दाटी झाली त्याला.
हेड आहे तिथे सर.
गेला गेला शेप राहिली ना बाहेर, आपण चालू ना चांगला.
तिथे बसले आता बरोबर.
भाऊसाहेब तोरकड, वीरगाव यांच्या राहत्या घरामध्ये जो आपण नाग पकडला होता, या नागाला आपण त्याच्या नैसर्गिक अधिवासामध्ये या ठिकाणी सोडून.